असं म्हणतात की नकारात्मक लोकांवर किंवा अपशकुनी लोकांवर जास्त बोलू नये, त्यामुळे आपली प्रगतीसुद्धा खुंटते. मात्र एक गोष्ट आपण सतत लक्षात ठेवावी, जेव्हा आपण एखादं चांगलं घर बांधतो, एखादं चांगलं काम करतो किंवा एखादी गाडी घेतो, तेव्हा आपण नेमकं काय करत असतो? आपलं स्वप्नातलं घर बनलं की आपण आपल्या घराला नजर लागू नये म्हणून एक काळी बाहुली टांगतो. नवीन गाडी घेतल्यानंतर त्या गाडीच्या चाकांखाली लिंबू ठेवतो आणि त्यावरून गाडी नेतो, का की आपल्या गाडीला, आपल्या परिवाराला कोणाची नजर लागू नये. त्याचप्रमाणे आज आम्ही संजय राऊत यांच्यावर व्हिडिओ करणार आहोत. अनेकांचं म्हणणं असं आहे की या माणसावर व्हिडिओ का बनवावा, यांचं तोंड देखील बघवत नाही. अहो, म्हणूनच व्हिडिओ बनवतोय. आमचं चांगलं चालू असलेलं काम हे असंच चांगलं चालू राहावं आणि त्याला कोणाची नजर लागू नये म्हणून हे अपशकुनी तोंड अधूनमधून आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्ही यांना अपशकुनी का बोललो, त्याचं कारण स्पष्ट आहे. ज्या माणसाने उद्धव ठाकरेंसकट अख्खी SHIVSENA शरद पवार यांच्या दावणीला बांधली तो अपशकुनीच ना. हेच ते संजय राऊत आहेत जे एकेकाळी असं म्हणत होते की शिवसेनेत जाणं म्हणजे गटारात जाण्यासारखं आहे, आणि आज त्यांची भाषा बदललेली आहे. आज त्यांचं म्हणणं असं आहे की मी बाळासाहेब ठाकरे यांचा सच्चा शिवसैनिक आहे, मात्र मी पवारांचा चेला देखील आहे. अहो, तुम्ही आधी ठरवा तुमची नेमकी भूमिका काय आहे. तसंही नितेश राणे रोज कॅमेऱ्यासमोर येऊन तुमचा उद्धार करतातच. तुम्हाला उद्धव ठाकरेंचा घरगडी म्हणून ते रोज तुमचा समाचार घेतातच. तुम्ही वागताच तसे. उद्धव ठाकरे यांचं कौतुक करताना तुम्हाला हे भान देखील राहत नाही की आपण जे बोलतोय त्याला लोक आता विनोद समजू लागलेले आहेत. तर ह्या अपशकुनी माणसाने काल असं विधान केलेलं आहे की DEVENDRA FADANVIS यांना महाराष्ट्रातली परिस्थिती जर हाताळता येत नसेल तर DEVENDRA FADANVIS यांनी राजीनामा द्यावा. उद्धव ठाकरे आणि त्यांचा गट, त्यांची माणसं आणि राजीनामा यांचा खूप जवळचा संबंध आहे. दोन हजार चौदाला जेव्हा हे महायुतीचं सरकार होतं भाजप आणि शिवसेनेचं, तेव्हा सत्तेत असताना देखील पाच वर्ष हे खिशात राजीनामे घेऊन हिंडत होते. मात्र यांच्यापैकी एकाचीही राजीनामा देण्याची हिंमत झाली नाही. बरं, संजय राऊत DEVENDRA FADANVIS यांचा राजीनामा का मागत आहेत? तर त्यांचं म्हणणं असं आहे की गृहमंत्री पदावर विराजमान होण्याची DEVENDRA FADANVIS यांची पात्रताच नाही. अहो, ती पात्रता DEVENDRA FADANVIS यांची नक्कीच आहे आणि हे महाराष्ट्र पुरता ओळखून देखील आहे. तुम्ही तुमच्या पात्रतेबद्दल बोला. तुम्ही कधी स्वतः निवडणूक लढून आमदार किंवा खासदार झालेला नाही आहात. तुम्ही नेहमीच राज्यसभेवर मागच्या दरवाजाने प्रवेश केलेला आहे. राऊत, तुमच्यात जर खरंच हिंमत असेल तर जसं तुम्ही इतरांचे राजीनामे मागता तसा एकदा स्वतःच्या खासदारकीचा राजीनामा द्या, कुठला तरी एखादा सुरक्षित मतदारसंघ निवडा, जसा गेल्या वेळी आदित्य ठाकरे यांच्यासाठी निवडला होता, आणि तिथून निवडणूक लढा की, आमदारकीची म्हणा किंवा खासदारकीची. बरं, घोडा मैदान आता समोर आहे, लवकरच लोकसभेच्या निवडणुका महाराष्ट्र राज्यात होणार आहेत. तुमच्याकडे तर नामी संधी आहे ना हो. बघूयात संजय राऊत राजीनामा देण्याची डेअरिंग करतात का. मित्रांनो, समजा या माणसाने राजीनामा दिला आणि हा निवडणुकीला उभा राहिला तर तुम्हाला काय वाटतं, यांना किती मतदान होईल, लोक यांना निवडून देतील का? यावर तुमचं काय मत आहे ते स्पष्टपणे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आम्हाला कल्पना आहे की संजय राऊत या विषयावर बोलण्यासाठी सुद्धा आता लोकांना कंटाळा यायला लागला आहे. मात्र या माणसाला याची पात्रता दाखवणं, याची फाजील डेअरिंग दाखवणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच आपलं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. हा माणूस ऑन कॅमेरा लोकांना अदवा तदवा बोलतो, शिव्या देतो, महिलांना काहीही बोलतो आणि वरतून हा मिरवतो की मी सच्चा शिवसैनिक आहे. अहो, सच्चा शिवसैनिक हा महिलांचा आदर करणारा आहे, सच्चा शिवसैनिक लोकांच्या मदतीला धावून जाणारा आहे. तुमच्यासारखा मराठी माणसालाच नागवून पत्राचाळ प्रकरणामध्ये कोट्यावधींची माया जमवणारा शिवसैनिक असूच शकत नाही. शंभर दिवस तुरुंगवारी करून आल्यानंतर हे अशा थाटात मिरवत आहेत जणू काही स्वातंत्र्य लढ्यामध्ये यांनी भाग घेतला होता. आणि आपल्याकडचे काही अगदी निर्बुद्ध लोक यांच्या भाषणावर शिट्ट्या आणि टाळ्या वाजवतात, चुकून कधीही यांना प्रश्न करत नाहीत. खरं तर यांना प्रश्न केला पाहिजे की तुम्ही इतकं मराठी मराठी करता तर मग पत्रा चाळीतल्या त्या मराठी कुटुंबाला तुम्ही का नागवलत? जवळपास सहाशे ते सातशे मराठी कुटुंब आजही न्याय मागत आहेत आणि त्यांना देशोधडीला लावणारा हाच तो अपशकुनी आहे. यांच्या या पत्राचाळ घोटाळ्याचा एक सविस्तर व्हिडिओ लवकरच आम्ही सादर करणार आहोत. मित्रांनो, संजय राऊत आणि त्यांचे माकडचाळे या विषयावर देखील एक व्हिडिओ लवकरच आम्ही तुमच्यासमोर सादर करणार आहोत. त्यापूर्वी तुम्हाला या माणसाबद्दल जर काही लिहायचं असेल, कमेंट बॉक्स वाट बघतोय, तुमचं मत बिनधास्तपणे मांडा. जाता जाता एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते. हे तेच संजय राऊत आहेत ज्यांनी कोणे एकेकाळी शपथ घेतली होती की मी SHIVSENA संपवूनच दाखवेन. पण राऊत साहेब, जोपर्यंत EKNATH shinde साहेब आहेत आणि त्यांच्यासारखे असंख्य सच्चे शिवसैनिक जे बाळासाहेबांचा विचार घेऊन पुढे चाललेले आहेत, ते जोपर्यंत आहेत ना तोपर्यंत तुमचं हे स्वप्न कधीही पूर्ण होणार नाही. तुम्ही सभेमध्ये जे बोलता की इथून पुढे शिवसेनेला जोरदार मतदान करा, शिवसेनेचाच उमेदवार निवडून आणा, SHIVSENA जिंकलीच पाहिजे, लोक ही गोष्ट तंतोतंत तुम्ही म्हणता तशी मनावर घेणार आहेत, शिवसेनेलाच जिंकवून देणार आहेत. त्याचं कारण असं आहे की लोकांना सुद्धा आता पटलेलं आहे की SHIVSENA अत्यंत योग्य माणसाच्या हातात आहे. मित्रांनो, संजय राऊत एकनाथजी शिंदे यांच्यावर देखील आरोप करतात, मात्र आपल्या संयमी स्वभावामुळे एकनाथजी शिंदे यांना प्रत्युत्तर देत नाहीत किंवा कदाचित असंही असेल की eknath shinde यांना घाणीत दगड मारण्याची सवय अजिबातच नसेल. अनेक जण जे हुशार आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की शहाण्या माणसाने कधीही डुकराशी भांडण करू नये. त्याचं कारण असं आहे की डुक्कर हे घाणीतच लोळत असतं. डुक्कर आधी काय करतं तर तुम्हाला नाल्याजवळ घेऊन जातं आणि भांडणा भांडणामध्ये ते तुम्हाला नाल्यात पाडतं. डुकराला नाल्यामध्ये लोळण्याची, तिथे राहण्याची भरपूर प्रॅक्टिस असते. तो त्या गोष्टींसाठी सरावलेला असतो आणि म्हणूनच नाल्यात राहण्याच्या त्याच्या या सरावामुळे तो त्याच्या अनुभवाच्या ह्या घाणेरड्या जोरावर तुम्हाला नामोहरम करू शकतो. म्हणून डुकरांशी कधीही भांडण करू नये असं जाणकार लोक म्हणतात. कदाचित म्हणूनच अनेक जण आपल्या भावनांना आवर घालतात आणि प्रत्युत्तर देणं टाळतात. मित्रांनो, संजय राऊत यांचं बेताल वागणं तुम्हाला पटतं का हो? यांची भाषा बघा, यांचे विचार बघा. हा माणूस कधीच सुसंस्कृत किंवा सभ्य वाटलाच नाही. डोळे मिचकावत, आडवे तिडवे हातवारे करत, कधी अर्वाच्य भाषेत बोलणे तर कधी ऑन कॅमेरा माईक समोर थुंकणे, हे असले यांचे चाळे आहेत. अनेक जण प्रश्न करत आहेत की पत्राचाळ घोटाळ्याचं काय झालं, संजय राऊत पुन्हा तुरुंगवारीत जाणार आहेत का? तर हो, शंभर टक्के जातीलच. त्याचं कारण असं आहे की हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. याचे धागेदोरे ईडीच्या, सीबीआयच्या आणि आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या हाती लागलेले आहेत. त्यांची सखोल चौकशी सुरूच आहे. संजय राऊत यांना या प्रकरणातून अजून क्लीन चिट मिळालेली नाहीये आणि तशी मिळेल अशी शक्यता देखील वाटत नाही. मात्र निवडणुकीच्या तोंडावर आत्ता जर यांच्यावर कारवाई झाली तर पुन्हा हे बोंब मारायला मोकळे होतील की बघा, हे सरकार आमच्या विरुद्ध सुडाचं राजकारण करत आहे. आणि कदाचित म्हणूनच संजय राऊत यांना थोडी सूट देण्यात आली असावी. मित्रांनो, तुम्हाला या गोष्टीबद्दल सुद्धा काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. संजय राऊत पुन्हा तुरुंगवारीवर जाऊ शकतात का? आपलं मत कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अधूनमधून स्वतःहून थोडासा अपशकून करून घेत चला, म्हणजे तुमच्या देखील चांगल्या कामाला नजर लागणार नाही. मित्रांनो, अजून जर तुम्ही आमच्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. आमच्या व्हिडिओजला लाईक करा आणि शेअर देखील करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.